त्यांचा स्वतःचा पहिला कंटेनर त्यांच्या कंपनीच्या नावाने ते टाकत आहेत व्हिएतनामला. सो सरांचा अनुभव घेऊयात.
कोंडाई फार्म म्हणून माझी कंपनी आहे आणि आज माझी ओनियनची शिपमेंट व्हिएतनामला होत आहे आणि सगळं EIFT मुळे आणि सरांमुळे शक्य झालं आणि याचा फार आम्हाला आनंद वाटतो की बाबा सुरुवात झाली आमच्या बिझनेस. कारण कसं आहे, बाकी क्लास असतील काही असेल ते फक्त तिथं शिकवणार आपल्याला, पण इथं प्रत्यक्ष नेमकं काय व्हायलंय, किती पॅकेजिंग व्हायली, कोणत्या क्वालिटीचा माल कोण्या देशामध्ये जातोय, कशी पॅकेजिंग रेटिंग होती. आज इथं आल्याच्या नंतर समजले की बाबा 70 mm, 65 mm, 60 mm, तर कोणत्या देशाला कोणत्या MM चा कांदा चालतो. EIFTच का? तर EIFT जी आहे ती EIFT मुळामध्ये कसं आहे सर, बाकीचे आता बाकी म्हणजे आता हे सगळ्यांना माहितच आहे काय चालू आहे ते. पण बाकी मार्केटमध्ये जी चालू आहे सर ती फक्त शिकवणे, शिकवल्यानंतर हा लाखो रुपये तर उकळणेच आणि शिकवणेच.
लाखो रुपये उपयोग.
प्रॅक्टिकल जोपर्यंत आपण हे अनुभवणार नाही की बाबा आज जे आपण इथं आज आमची प्रत्यक्ष ग्रुप शिपमेंट होते सरांबरोबर, ही शिपमेंट झाल्याच्या नंतर आम्हाला एवढं जे समजाले याच्यामध्ये इनवाइस कसं बनवायचं, पॅकेजिंग लिस्ट कशी बनवायची, कोणत्या क्वालिटीचा माल व्हिएतनामला जातो ते पाहायला मिळालं. सरांनी समजा आम्हाला आज बोट धरून चालायला जरी शिकवलं तर उद्या आम्ही आमच्या पायानं चालायला शिकू, पळायला शिकू सर 100%.
पळायला पाहिजे. नक्की नक्कीच.
फक्त तुमचं सहकार्य आम्हाला असं भेटलं तर नक्की सर. आणि येणाऱ्या काळामध्ये आमच्या कंपनीचे IC code असेल, IC code तर सरांनी मोफतच काढून दिला आम्हाला.
तर तुम्ही फक्त आमच्याकडे येऊन काम चालणार नाही. तुमची जर काम करायची तयारी असेल तर नक्कीच खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा.